मी रेणुका, या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आणि ती बातमी अशी आहे की राज्यात जी तौक्ते चक्रीवादळामुळे आता जी परिस्थिती आहे त्या संदर्भात आढावा घेतला जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान ही बैठक होणार असल्याचं कळतंय. तौक्ते चक्रीवादळ धडकतंय आणि त्यामुळे परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ही बैठक होणार असल्याचं कळतंय. तौक्ते चक्रीवादळामुळे उद्भवलेली परिस्थिती आणि त्यातून कशा रीतीनं बाहेर पडायचं, डिझास्टर मॅनेजमेंट कसं असू शकेल याविषयी या बैठकीत चर्चा होईल अशी माहिती सध्या कळते आहे. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah देखील या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहेत. आपत्कालीन परिस्थितीवर महत्त्वाची या बैठकीत चर्चा झाल्याचं कळतंय. राज्याचे मुख्य सचिव सीताराम कुंटे देखील यावेळी उपस्थित होते अशी देखील माहिती सध्या कळते आहे. त्यामुळे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान ही बैठक झाली अशी माहिती सध्या कळते आहे. मालवण आणि त्यानंतर पुढे रत्नागिरी आणि पुढे गुजरातकडे हे चक्रीवादळ जात आहे आणि त्या दरम्यान किनारपट्टीवर काही वेळापूर्वीच आपण आमच्या प्रतिनिधींकडून जी माहिती घेतली होती, झाडं पडायला सुरुवात झाली होती, काही ठिकाणी होर्डिंग्सही पडलेली होती, वीज पुरवठा काही भागातला खंडित करण्यात आलेला आहे, काही ठिकाणी विजेचे खांब पडल्याची देखील माहिती आता आपल्या प्रतिनिधींनी दिलेली होती. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या परिस्थितीचा आढावा घेत आहेत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी या बैठकीत आढावा घेतल्याचं कळतंय. अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी उदय जाधव आता आपल्या सोबत आहेत. उदय, काय अधिक तपशील मिळतोय बैठकीचा आणि आताच्या परिस्थितीविषयीचे काय आणखीन अपडेट्स?
रेणुका, तौक्ते चक्रीवादळ जे आहे ते महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्यावरती आहे आणि महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्यावरती जी गावं आहेत, जे वाडी वस्ती आहेत, तिथे सध्या ते धुमाकूळ घालत आहे. विशेष करून सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे आणि या सर्व आपत्कालीन परिस्थिती संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यामध्ये महत्त्वाची चर्चा जी आहे ती झालेली आहे. आणि या बैठकीमध्ये एकूणच या चक्रीवादळाने किती गंभीर परिस्थिती निर्माण केलेली आहे, किती नुकसान झालेलं आहे, किती मदत हवी आहे या संदर्भात मुख्य करून चर्चा झालेली आहे. NDRFची टीम असेल, इतर सुरक्षा यंत्रणा असेल, विशेष करून तटरक्षक दल असेल, भारतीय नौसेना असेल, नौदल असेल, या संदर्भातली काय काय मदत लागेल ती सर्व मदत जी आहे ती देण्यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्र्यांनी तयारी दाखवलेली आहे. कारण कर्नाटक असेल, केरळ असेल, गोवा असेल, त्यानंतर आता महाराष्ट्र आणि उद्या परवा गुजरात अशा सर्व राज्यांना या चक्रीवादळाचा खूप मोठा तडाखा जो आहे तो बसताना दिसत आहे. खूप मोठी नुकसान जे आहे समुद्र किनाऱ्यावरील गावांचं ते होताना दिसत आहे. अनेक झाडं उन्मळून पडलेत, अनेक घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते होताना दिसत आहे. एक मोठी आपत्कालीन परिस्थिती जी आहे ती गंभीर होताना दिसत आहे आणि या संदर्भातली ही महत्त्वाची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्यातली संपूर्ण परिस्थितीचा आढावा जे आहे ते केंद्रीय गृहमंत्र्यांना दिलेली आहे. विशेष करून समुद्र किनाऱ्यावरती किती नुकसान झालेलं आहे, राज्य सरकारची जी काही सुरक्षा यंत्रणा आहे, प्रशासन आहे, ते सध्या स्थानिक पातळीवरती काम करत आहे. त्यांना आणखी केंद्रीय पातळीवरती काय मदत हवी आहे या संदर्भातली माहिती देखील ती देण्यात आली आहे. एकीकडे कोविडचा संसर्ग सुरू आहे, लॉकडाऊन सुरू आहे, तर दुसरीकडे हे चक्रीवादळासारखं मोठं संकट जे आहे ते राज्यावरती पुन्हा एकदा आलेलं आहे. त्यामुळे एकूणच राज्याला या सर्व कठीण परिस्थितीमधून सावरण्यासाठी केंद्र देखील पूर्णपणे मदत करेल असं आश्वासन जे आहे केंद्र सरकारकडनं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याकडनं मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्रीय ज्या सुरक्षा यंत्रणा आहेत त्या देखील या संपूर्ण गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवणे, NDRF असेल, नेव्ही असेल, त्याचबरोबर कोस्टगार्ड असेल, यांच्याकडनं पूर्णपणे मदत जी आहे.
खरं आहे, अशा सगळ्या व्यवस्था तैनात आहेत उदय. आणि ज्या ठिकाणी आता तू उभा आहेस तिथे आपल्याला वाऱ्याचा जोर किती आहे ते कळतोय. आता वादळाविषयीचे आणखीन काही अपडेट्स कळतायत का? कारण काही वेळापूर्वी जसं तू म्हटलं होतंस की काही ठिकाणी होर्डिंग्स देखील पडली होती, झाडं पडायला देखील सुरुवात झाली होती.
अरे रेणुका, एक परिस्थिती
उदयकडून आपण काही वेळानंतर अपडेट्स.
पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचबरोबर वादळी वारे जे आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात वाहत आहेत आणि त्यामुळे आपल्याला छत्रीवरनं एक कळू शकलं असेल की किती मोठ्या प्रमाणात वादळी वारे आहेत. आणि हा संपूर्ण जो बीचेसचा परिसर आहे त्यामुळे वाळू देखील मोठ्या प्रमाणात, वाळू देखील काही प्रमाणात उडते आहे. त्यामुळे खूप प्रमाणात परिस्थिती इथे गंभीर निर्माण झालेली आहे. सकाळपासूनच वादळी वारे जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. शिरोडा असेल, रेडी बंदर असेल, आरवली गाव असेल, वेंगुर्लापर्यंत जो परिसर आहे, मोचीमाड खाडी आहे, इथे मोठ्या प्रमाणात झाडं जी आहेत ती पडलेली आहेत आणि ती हटवण्याचं काम जे आहे ते प्रशासनाने आता युद्ध पातळीवरती सुरू केलेलं आहे. आणि अनेक ठिकाणी जे आहेत इलेक्ट्रिक पोल जे आहेत ते देखील पडलेले आहेत, ते देखील तात्काळ हटवणं, त्यानंतर तिथे तात्काळ वीज पुरवठा पुन्हा पूर्ववत सुरू करणं हे देखील आव्हान जे आहे ते प्रशासनासमोर आहे. सध्या जी काही माहिती मिळते त्यानुसार सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत, त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक हे ओरस इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कंट्रोल रूममधून एकूण सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवत आहेत. अगदी शिरोडापासून ते वरपर्यंत म्हणजे विजयदुर्गपर्यंत काय नेमकी परिस्थिती आहे ही सगळी आढावा जी आहे ते तिथून घेतलं जात आहे. कुठे अत्यावश्यक तात्काळ मदत जी आहे ती पोहोचवली गेली पाहिजे या संदर्भात सगळा आढावा घेतला जात आहे. झाडं जी पडलेली आहेत काही घरांवरती, काही रस्त्यांवरती, ती मोकळी करणं, रस्ते वाहतूक जी आहे ती पूर्ववत करणं, वीज पुरवठा जो खंडित झालेला आहे तो पुन्हा सुरू करणं.
ही सगळी मोठी आव्हानं आहेतच उदय, पण मगाशी जसं आपण माहिती घेतली होती, म्हणजे आताचे सगळे अपडेट्स आपण तुमच्याकडून सातत्यानं घेतच आहोत, आपण थोडं मागची दृश्य दाखवता येतील का? जसं आपण मागच्या वेळेला बघितलं होतं की कशा रीतीनं लाटा वेगानं आदळत होत्या आणि वाऱ्यामुळे त्याची तीव्रता देखील आपल्याला कशी जाणवत होती.
रेणुका, मी माझ्या व्हिडिओ जर्नलिस्ट यांना विनंती करतो की त्यांनी नेमकी काय परिस्थिती आहे ती दाखवूया. आपण जर समोर रेणुका पाहिलं तर आता समुद्राला भरती आलेली आहे आणि त्यामुळे लाटा देखील मोठ्या प्रमाणात उसळत आहेत. दर्याला खूप मोठं उधाण जे आहे ते आलेलं आहे. काही वेळापूर्वी सकाळी जेव्हा आपण इकडनं रिपोर्टिंग करत होतो तेव्हा वाळूवरती जी आहे समोर बीचवरती जाता येत होतं, मात्र आता तशी परिस्थिती नाही आहे, कारण चक्रीवादळामुळे एक परिस्थिती जी आहे ती अतिशय गंभीर झालेली आहे. वादळी वाऱ्यामुळे आणि त्याचबरोबर आता भरती जी आहे ती आलेली आहे, त्यामुळे भरतीचं पाणी देखील वरपर्यंत आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लाटा देखील मोठ्या प्रमाणात उसळलेल्या आहेत. त्यामुळे बीच असेल किंवा बीचच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असेल तिथे तिथे कोणालाही जाण्यासाठी मज्जाव केलेला आहे एकूण सर्व परिस्थितीमध्ये.
अगदी खरं आहे. उदयकडून आपण सातत्यानं अपडेट घेत राहणार आहोत. त्याच्या हातातल्या छत्रीवरून आपल्याला अंदाज येतोय की वाऱ्याचा जोर किती आहे आणि त्याचे सगळ्याचे अपडेट्स आपल्याला आमचे प्रतिनिधी उदय देत आहेत आणि अत्यंत वेगानं तिथे वारे वाहत आहेत आणि या सगळ्याचे अपडेट्स आपण त्यांच्याकडून घेत राहणार आहोत. सिंधुदुर्ग आणि त्याच्या पुढे रत्नागिरी आणि त्यानंतर पुढे गुजरातकडे हे चक्रीवादळ जाणार आहे. धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय तौत्के चक्रीवादळ आता रत्नागिरीच्या बाजूला.